स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण चौदा ते सतरा एप्रिलपर्यंत घडलेल्या सर्व I am P चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, सबस्क्राईब, शेअर, लाईक करायला विसरू नका. चला वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करतो. प्रश्न पहिला आपल्या समोर आहे, देशाचे बावनावे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात येणार आहे? I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे भूषण गवई. भूषण गवई यांची देशाचे बावनावे सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात येणार आहे. जेव्हा यांची नियुक्ती केली जाईल तेव्हा हा प्रश्न आपण पूर्ण डिटेलमध्ये पाहणारच आहोत. तसेच संजीव खन्ना, संजीव खन्ना हे देशाचे एक्कावन्नावे सरन्यायाधीश आहेत. डी वाय चंद्रचूड हे देशाचे पन्नासावे सरन्यायाधीश होते आणि आलोक अराधे हे मुंबई उच्च न्यायालयाचे अठ्ठेचाळीसावे मुख्य न्यायाधीश आहेत. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत महाराष्ट्राच्या एकूण किती रेल्वे स्टेशनाचा समावेश करण्यात आला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे एकशे बत्तीस. या प्रश्नाचे I am P point आपल्या समोर आहेत. भारतीय रेल्वेच्या अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील एकूण एकशे बत्तीस रेल्वे स्थानकांचा समावेश करण्यात आला आहे. या योजनेद्वारा देशभरातील महत्त्वाच्या रेल्वे स्थानकांचे आधुनिकीकरण करण्यात येणार असून प्रवाशांना अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचा समृद्ध इतिहास व राज्यातल्या इतर सांस्कृतिक आणि धार्मिक स्थळांचे दर्शन घडवणारी भारत गौरव रेल्वे जुलैपासून सुरू करण्यात येणार आहे. आणि वित्तवर्ष दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण एक हजार सहाशे एक्क्याऐंशी लोकोमोटिव्ह म्हणजे रेल्वे इंजिनचे उत्पादन केले, ज्यामुळे भारत अमेरिका आणि युरोपच्या पुढे गेला आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री आहेत अश्विनी वैष्णव आणि रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष आहेत सतीश कुमार. ओके, पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, डी आर डी ओने D E W M K two A drone laser अस्त्र प्रणालीचे सफलतापूर्वक परीक्षण कोठे केले? I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश. हा प्रश्न आपण पूर्ण डिटेलमध्ये पाहू. या लेझर प्रणालीचे नाव D E W M K two A म्हणजे laser based directed energy weapon असे आहे. ही प्रणाली डी आर डी ओने विकसित केली आहे. याचे परीक्षण आंध्र प्रदेशच्या कुर्नूल येथे एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये करण्यात आले. याची क्षमता तीस किलोवॅटची आहे. याची रेंज तीन ते पाच किलोमीटरपर्यंत आहे. डी आर डी ओचे प्रमुख आहेत समीर व्ही कामत. या लेझर अस्त्र प्रणालीचा वापर शत्रूंचे ड्रोन, फिक्सिंग विमाने आणि क्षेपणास्त्र पाडण्यासाठी केला जाणार आहे. अमेरिका, रूस आणि चीननंतर भारत ही लेझर प्रणाली विकसित करणारा जगातला चौथा देश बनला आहे. क्लिअर? चौथा प्रश्न आहे, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला जाहीर झाला आहे? Most most I M P प्रश्न आहे आणि याचं योग्य उत्तर आहे कुमार मंगलम बिर्ला. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराची सुरुवात दोन हजार बावीसमध्ये झाली. पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा नरेंद्र मोदी यांना दोन हजार बावीसमध्ये प्रदान करण्यात आला होता. दुसरा दोन हजार तेवीसचा आशा भोसले यांना तिसरा दोन हजार चोवीसचा अमिताभ बच्चन यांना आणि चौथा दोन हजार पंचवीसचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा कुमार मंगलम बिर्ला यांना जाहीर झाला आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा, कोणत्या राज्य सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावर नवे वन्यजीव अभयारण्य निर्माण करण्याची घोषणा केली आहे? योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. हा प्रश्न आपण थोडक्यात समजून घेऊ. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादवने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त मध्य प्रदेशच्या सागर जिल्ह्यात हे अभयारण्य निर्माण करण्याची घोषणा केली आहे. हे अभयारण्य डॉक्टर भीमराव आंबेडकर वन्यजीव अभयारण्य म्हणून ओळखले जाईल. या अभयारण्याचे एकूण क्षेत्रफळ दोनशे अठ्ठावन्न पॉईंट चौसष्ट चौरस किलोमीटर असून मध्य प्रदेशचे ते पंचवीसावे अभयारण्य आहे. तसेच ऑप्शन जर पाहिले तर तेलंगणा तेलंगणा हैदराबाद येथे महिलांना आत्मनिर्भर आणि सशक्त बनवण्याच्या उद्देशाने स्त्री शिखर संमेलन दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. सिक्कीम सिक्कीम येथे आंतरराष्ट्रीय युवा संमेलन दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. नुकतेच सिक्कीम राज्याला पन्नास वर्ष पूर्ण झाले आहेत. आणि दिल्ली दिल्ली येथे आशियान भारत वस्तू व्यापार कराराची आठवी बैठक आयोजित करण्यात आली होती. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा, नुकतेच महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात पहिल्यांदा विमानसेवा सुरू करण्यात आली आहे? I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील पहिल्यांदा विमानसेवा सुरू करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सोळा एप्रिल रोजी अमरावती बेलोरा विमानतळाचे उद्घाटन झाले, ज्यामुळे अमरावतीचे रहिवासी आठवड्यातून तीन दिवस सोमवारी, बुधवारी आणि शुक्रवारी विमान प्रवास करू शकतील. अलायन्स एअर ही विमान कंपनी मुंबई अमरावती मुंबई अशी विमानसेवा सुरू करत आहे. केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री आहेत राममोहन नायडू. हे भारताच्या इतिहासातील सर्वात तरुण केंद्रीय मंत्री आहेत. क्लिअर? सातवा प्रश्न आहे, भारताने कोणत्या देशाची निर्यात ट्रान्सशिपमेंट ट्रान्झिट सुविधा बंद केली आहे? Right answer is Bangladesh. भारताने बांगलादेशची निर्यात ट्रान्सशिपमेंट ट्रान्झिट सुविधा बंद केली आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहू. प्रश्न आठवा, I double S F नेमबाजी विश्वचषक स्पर्धा दोन हजार पंचवीस पदक तालिकेत भारताने कोणते स्थान पटकावले आहे? योग्य उत्तर आहे दुसरे. या स्पर्धेचे आयोजन अर्जेंटिना येथे करण्यात आले होते. यंदाचे हे पहिले संस्करण होते. या स्पर्धेमध्ये भारताने एकूण आठ पदक पटकावले, चार सुवर्ण, दोन रौप्य आणि दोन कांस्य. प्रथम स्थानावर चीन तर दुसऱ्या स्थानावर भारत होता. चार सुवर्ण पदक मिळवणारे खेळाडू आहेत सुरुची सिंग, रुद्रांश पाटील, विजयवीर सिद्धू आणि शिप्त कौर सामरा. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न नववा, कोणत्या भारतीय अभिनेत्याला मकाऊ इंटरनॅशनल कॉमेडी फेस्टिवल दोन हजार पंचवीस मास्टर ह्युमर अवॉर्डने सन्मानित केले आहे?
योग्य उत्तर आहे आमिर खान. आमिर खानला मकाऊ इंटरनॅशनल कॉमेडी फेस्टिवल दोन हजार पंचवीस मास्टर ह्युमर अवॉर्डने सन्मानित केले आहे. आमिर खानला चीनमध्ये अंकल मी या नावाने ओळखले जाते. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहू. प्रश्न दहावा, कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाने कोणाच्या मदतीने इंडिया स्किल्स ॲक्सेलरेट अभियान लॉन्च केले आहे? योग्य उत्तर आहे विश्व आर्थिक मंच. या प्रश्नाचे I am P point आपण समजून घेऊ. कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाने वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम म्हणजे विश्व आर्थिक मंचाच्या मदतीने इंडिया स्किल्स ॲक्सेलरेट अभियान लॉन्च केले आहे. याचा उद्देश भारताच्या युवकांना कुशल बनवणे आणि रोजगारासाठी तयार करणे हा आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमबद्दल जर पाहिलं तर याची स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये झाली आणि याचे मुख्यालय जिनेवा, स्वित्झर्लंड येथे स्थित आहे. क्लिअर? अकरावा प्रश्न आहे, अनुसूचित जातींमध्ये आरक्षण वर्गीकरण लागू करणारे भारताचे पहिले राज्य कोणते बनले आहे? Most most I M P प्रश्न आहे. येणाऱ्या एक्झाममध्ये हा प्रश्न नक्की विचारला जाईल. याचं योग्य उत्तर आहे तेलंगणा. तेलंगणा हे अनुसूचित जातींमध्ये आरक्षण वर्गीकरण लागू करणारे भारताचे पहिले राज्य बनले आहे. म्हणजे एस सी कॅटेगरीमध्ये सर्वाधिक जो मागासलेला वर्ग आहे त्यांच्यासाठी हे वर्गीकरण करण्यात आले आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री कोण आहेत? रेवंत रेड्डी. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न बारावा, वर्चोल दलित साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? Right answer is P Sivakami. P Sivakami यांना वर्चुअल दलित साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले आहे. क्लिअर? पुढे जाऊया. प्रश्न तेरावा, फिफा महिला विश्वचषक स्पर्धा दोन हजार सत्तावीसचे आयोजन कोणता देश करणार आहे? याचं योग्य उत्तर आहे ब्राझील. फिफा महिला विश्वचषक स्पर्धेचे आयोजन दर चार वर्षांनी केले जाते. दोन हजार सत्तावीसचे आयोजन ब्राझील करणार आहे, दोन हजार एकतीसचे आयोजन अमेरिका करणार आहे आणि दोन हजार पस्तीसचे आयोजन युनायटेड किंगडम करणार आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न चौदावा, कोणी Sukhoi thirty M K I लढाऊ विमानाद्वारे लांब दुरीच्या ग्लाइड बॉम्ब गौरवचे सफलतापूर्वक परीक्षण केले? I am P प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे डी आर डी ओ. या प्रश्नाचे I am P point आपण समजून घेऊ. डी आर डी ओने Sukhoi thirty M K I या लढाऊ विमानाद्वारे गौरवचे सफलतापूर्वक परीक्षण केले. एक हजार किलोग्राम श्रेणीचे स्वदेशी विकसित लांब दुरीचे गौरव एक ग्लाइड बॉम्ब आहे. शंभर किलोमीटरपर्यंत दूर स्थित लक्ष्याला अचूकपणे गौरव भेदू शकतो. क्लिअर? पंधरावा प्रश्न आहे, I P L इतिहासात एक हजार चौकार आणि षटकार मारणारा पहिला खेळाडू कोण बनला आहे? योग्य उत्तर आहे विराट कोहली. विराट कोहली हा I P L इतिहासात एक हजार चौकार आणि षटकार मारणारा पहिला खेळाडू बनला आहे. त्याच्यानंतर शिखर धवनचा क्रमांक लागतो. तसेच सौरव गांगुली सौरव गांगुली यांना I C C पुरुष क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष पुन्हा दुसऱ्यांदा नियुक्त करण्यात आले आहे. I C सीबद्दल जर पाहिलं तर I C सीची स्थापना पंधरा जून एकोणीसशे नऊमध्ये करण्यात आली. याचे मुख्यालय दुबई, संयुक्त अरब अमिरात येथे आहे आणि सध्याचे अध्यक्ष आहेत जय शाह आणि जेम्स अँडरसन जेम्स अँडरसन या इंग्लंडच्या बॉलरला क्रिकेटमधील योगदानासाठी नाईटहूड उपाधीने सन्मानित करण्यात आले आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सोळावा, नुकतेच कुमुदिनी लाखिया यांचे निधन झाले, त्यांचा संबंध कशाशी होता? योग्य उत्तर आहे कथक. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये घडलेल्या निधन वार्तावर आपण एक नजर टाकूया. कुमुदिनी लाखिया या एक प्रसिद्ध कथक नृत्यांगना होत्या. यांना दोन हजार पंचवीसमध्ये पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. राम सहाय पांडे हे एक प्रसिद्ध राई लोकनृत्यकार होते. यांना दोन हजार बावीसमध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. दरीपल्ली रामय्या हे एक पर्यावरणवादी होते. यांना भारताचे वृक्ष मानव म्हणूनही ओळखले जात होते. यांना दोन हजार सतरामध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. हरिदत्त कापडी हे एक बास्केटबॉल खेळाडू होते आणि मनोज कुमार हे एक अभिनेता होते. यांना भारत कुमार या नावानेही ओळखले जात होते. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न सतरावा, जागतिक कला दिवस म्हणजे वर्ल्ड आर्ट डे कधी साजरा केला जातो? राईट आन्सर is पंधरा एप्रिल. पंधरा एप्रिलला जागतिक कला दिवस वर्ल्ड आर्ट डे साजरा केला जातो. एप्रिल महिन्याच्या महत्त्वपूर्ण दिवसावर आपला हा व्हिडिओ आलेला आहे, बघू शकता. नेक्स्ट क्वेश्चन आहे प्रश्न अठरावा, भारताचे पहिले गॅलियम नायट्राईड आधारित सेमीकंडक्टर प्लांट कोणत्या राज्यात स्थापित केले जाणार आहे? I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे छत्तीसगड. छत्तीसगड राज्यामध्ये भारताचे पहिले गॅलियम नायट्राईड आधारित सेमीकंडक्टर प्लांट स्थापित केले जाणार आहे. क्लिअर? एकोणविसावा प्रश्न आहे, इंडियन सुपर लीग दोन हजार चोवीस पंचवीसचा किताब कोणी जिंकला आहे? योग्य उत्तर आहे Mohun Bagan super giant. Indian super league दोन हजार चोवीस पंचवीसचा किताब हा कोलकाताच्या मोहन बागान सुपर जायंटने बेंगलुरू एफ सीला पराभूत करून जिंकला आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहू. प्रश्न विसावा, भारत आणि कोणत्या देशादरम्यान डस्टलिक हा संयुक्त सैन्य युद्ध अभ्यास आयोजित करण्यात येतो? I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे उझबेकिस्तान. भारत आणि उझबेकिस्तान या दोन देशादरम्यान संयुक्त सैन्य युद्ध अभ्यास डस्टलिकचे आयोजन करण्यात येते. यंदा दोन हजार पंचवीसचे आयोजन भारतात पुणे येथे करण्यात आले आहे आणि यंदाचे हे सहावे संस्करण आहे. ओके, नंतरचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न एकविसावा, बहरीन ग्रँड प्रिक्स दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला आहे? योग्य उत्तर आहे ऑस्कर पियास्ट्री. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Thanks for watching.